इंदुरीकर महाराजांच्या लेकीच्या साखरपुड्यात फुलांवरच झालाय इतका खर्च, बाकी इतर उधळपट्टी वेगळीच. सध्या सर्वत्र इंदुरीकर महाराजांचा मुलीच्या साखरपुड्याचा विषय चांगलाच चर्चेत आहे. याचं कारणही असं की महाराज एकीकडे लग्नात होणाऱ्या खर्चावर उधळपट्टीवर बोलतात आणि त्यांनी मात्र त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यात राजशाही थाट उधळपट्टी केली, त्यामुळे सध्या ते ट्रोल होत आहेत. लेकीची मंगल कार्यालयात शाही एंट्री, गाड्यांचा मोठा ताफा, मुलीचा शाही थाट चर्चेचा विषय बनलाय. दरम्यान साखरपुड्यातील खर्चाबाबत एक अत्यंत महत्त्वाची बाब पुढे आली आहे. संगमनेरच्या लॉन्समध्ये खास सजावट करण्यात आली होती. स्टेज अत्यंत खास पद्धतीने सजवण्यात आले होते. सर्वत्र फुलांच्या माळा फक्त दिसत होत्या. सजावटीसाठी इंदुरीकर महाराजांनी मोठा पैसा मोजला. साखरपुड्यात फुलांवरच एक लाखांपेक्षा अधिक खर्च करण्यात आला. स्टेज सजावट पूर्णपणे फुलांची केलेली होती. शिवाय त्यांच्या लेकीने जी कार्यालयात शाही एंट्री घेतली त्या, त्या कारची व इतरही गाड्यांची सजावट फुलांनी केली होती. कार्यालयात जागोजागी फुलांची सजावट व्हिडिओमध्ये दिसतेय. फुलांच्या सजावटीवरूनच इंदुरीकर महाराजांनी लाखो रुपये खर्च केल्याची अंदाजी माहिती मिळत आहे.